मंगेश साबळे विजयी होणार हे आम्ही म्हणत नाही आहोत. एक पोस्ट सध्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड व्हायरल होतीये, बघूयात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडलेलं आहे आणि आता एक पोस्ट सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतीये. त्या पोस्टच्या संदर्भाने जालना लोकसभा मतदारसंघामधनं अगदी धक्कादायक निकाल लागण्याची चिन्ह वर्तवली जात आहेत. काय आहे ती पोस्ट? ही ती पोस्ट आहे मंडळी, सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होती आणि या पोस्टमधनं मंगेश साबळे हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. पैठणचा भाग हा मंगेश साबळेंसाठी अनुकूल मानला जातोय. अशा संपूर्ण संमिश्र पद्धतीमध्ये आता एक पोल किंवा एक वैयक्तिक अंदाज व्हायरल झालेला आहे. जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण या मतदारसंघांमधनं किती मतदान होऊ शकतं आणि कुणाला किती मतदान पडू शकतं हा केवळ एक अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, सुरुवात करूया जालना विधानसभा मतदारसंघापासून. जालना विधानसभा मतदारसंघात एकूण 1,99,886 इतकं मतदान होऊ शकतं असा अंदाज वर्तवला जातोय. तर रावसाहेब दानवे यांना 87,600 पर्यंत मतं मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर कल्याण काळे यांना 69,600 पर्यंत मतं जालना विधानसभा मतदार क्षेत्रातून मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंगेश साबळे हे पिछाडीवर राहू शकतात, त्यांना 42,500 पर्यंतची मतं जालना विधानसभा मतदारसंघातून मिळू शकतात असा हा अंदाज, वैयक्तिक अंदाज वर्तवला जातोय. बदनापूर विधानसभा मतदारसंघ, जालना लोकसभा मतदारसंघामधला बदनापूर विधानसभा मतदारसंघ, बदनापूरमधनं एकूण 2,31,145 इतकं मतदान होऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यापैकी रावसाहेब दानवे यांना 73,655 मतं मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय बदनापूरमधनं. तर कल्याण काळे यांना 77,800 मतं मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय बदनापूर विधानसभामधनं. तर मंगेश साबळे हे आघाडी घेऊ शकतात बदनापूर विधानसभामधनं. 80,650 मतं मंगेश साबळे यांना मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, पुन्हा एकदा आम्ही सांगतोय, हा वैयक्तिक अंदाज आहे, कुठलीही अधिकृत आकडेवारी ही नाही आहे. तर तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे भोकरदन विधानसभा मतदारसंघ, हा रावसाहेब दानवे यांचं होम ग्राउंड आहे. तर एकूण मतदान 2,31,692 इथपर्यंत होऊ शकतं. तर रावसाहेब दानवे इथे आघाडीवर असू शकतात. साधारणतः 90,500 मतदान त्यांना भोकरदनमधनं मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर कल्याण काळे यांना 80,500 इतकं मतदान भोकरदन विधानसभा क्षेत्रातून मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर मंगेश साबळे यांना 60,600 इतकं मतदान भोकरदन विधानसभा मतदार क्षेत्रामधनं मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. हा केवळ अंदाज आहे मंडळी, पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला सांगतोय हा वैयक्तिक अंदाज आहे, कुठलीही अधिकृत आकडेवारी ही नाही आहे. तर पुढील मतदारसंघ आहे सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. सिल्लोड विधानसभा मतदारसंघामध्ये 2,34,039 इतकं मतदान होऊ शकतं आणि त्यामध्ये 48,000पर्यंतचं मतदान हे रावसाहेब दानवे यांना मिळू शकतं, तर 95,000पर्यंतचं मतदान कल्याण काळेंना मिळू शकतं आणि 60,600 पर्यंतचं मतदान मंगेश साबळे यांना मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय सिल्लोड विधानसभा मतदार क्षेत्रामधनं. तर पुढचा मतदारसंघ आहे मंडळी फुलंब्री विधानसभा मतदारसंघ. मंगेश साबळे आणि कल्याण काळे या दोघांचंही होम ग्राउंड हे आहे आणि या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये 2,42,049 इतकं मतदान हे होऊ शकतं. त्यापैकी रावसाहेब दानवे यांना 62,600 इथपर्यंत मतदान मिळू शकतं, तर कल्याण काळे यांना 68,600 इतकं मतदान मिळू शकतं. तर मंगेश साबळे यांना 1,00,600 इतकं मतदान फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून मिळू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. मंडळी, हा वैयक्तिक अंदाज आहे, कुठलीही अधिकृत आकडेवारी ही नाही आहे. तर पुढचा मतदारसंघ आहे पैठण विधानसभा मतदारसंघ. पैठण विधानसभा मतदारसंघामध्ये मोठा फटका या दोनही नेत्यांना बसण्याची शक्यता आहे. रावसाहेब दानवे आणि कल्याण काळेंना फटका बसण्याची शक्यता आहे, तर मंगेश साबळे या ठिकाणी हिरो ठरतील असं काही मतदारांच्या म्हणण्यानुसार सांगण्यात येत आहे. तर रावसाहेब दानवे यांना 52,800 मतदान मिळू शकतं, तर कल्याण काळेंना 51,300 मतदान मिळू शकतं, तर मंगेश साबळे यांना 1,18,200 इतकं घवघवीत मतदान या पैठण विधानसभा क्षेत्रातून मिळू शकतं असा अंदाज वर्तवला जातोय. तर मंडळी, जालना लोकसभेचं एकूण मतदान जर आपण पाहिलं तर 13,61,237 इतकं मतदान जालना लोकसभेत होऊ शकतं. त्यापैकी रावसाहेब दानवे यांना 4,14,400 इतकं मतदान मिळू शकतं, तर कल्याण काळे यांना 4,53,000 इतकं मतदान मिळू शकतं आणि मंगेश साबळे या ठिकाणी हिरो ठरू शकतात. साधारणतः 4,93,500 इतकं मतदान मंगेश साबळे यांना मिळू शकतं. एक नंबरला मंगेश साबळे राहू शकतात, दोन नंबरला कल्याण काळे राहू शकतात आणि तीन नंबरला रावसाहेब दानवे जातील असा वैयक्तिक अंदाज हा या जालना लोकसभा मतदारसंघामधनं व्यक्त केला जातोय व्हायरल पोस्टच्या अनुसार. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये ही एक पोस्ट तुफान व्हायरल झालेली आहे मंडळी. हा जो पार्ट तुम्ही पाहताय हा पार्ट व्हायरल होतोय. यामधले हे आकडे अधिकृत नाही आहेत, हे आम्ही तुम्हाला वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतोय. हे आकडे अधिकृत नाहीत. इतकंसं मतदान हे होऊ शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. साधारणतः मंगेश साबळे हे 30 ते 40 हजार मतांची लीड घेऊ शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. कल्याण काळे दुसऱ्या क्रमांकावर राहतील, त्यांना विजयासाठीचे 30 ते 40 हजार मतं कमी पडू शकतात. तर रावसाहेब दानवे हे साधारणतः 60 ते 70 किंवा 80 हजार मतं त्यांना कमी मिळू शकतात असा हा अंदाज व्यक्त केला जातोय. एक नंबरला मंगेश साबळे राहू शकतात, ते खासदार होऊ शकतात. कल्याण काळे 2 नंबरला राहू शकतात आणि रावसाहेब दानवे हे 3 नंबरला राहू शकतात. हा वैयक्तिक अंदाज आहे मंडळी, हा कुठलीही अधिकृत आकडेवारी नाही आहे, हा केवळ एक अंदाज आहे व्हायरल पोस्टच्या अनुसरून. तुम्ही कृपा करून लक्षात घ्यावा आणि तुमचा वैयक्तिक अंदाज काय सांगतोय हे तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.
तर मंडळी, ही ती पोस्ट होती आणि त्या पोस्टच्या संदर्भाने ग्राफिक्सच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हा संपूर्ण प्रकार समजून सांगण्याचा प्रयत्न केला. चला तर आता बघूयात की मंगेश साबळे हे विजयी होऊ शकतात का, किंवा ही जी व्हायरल पोस्ट आहे या पोस्टचं काय गणित आहे. सगळ्यात अगोदर मंडळी, हा केवळ अंदाज आहे, आम्ही तुम्हाला वारंवार सांगतोय, हा केवळ अंदाज आहे, अंदाज म्हणूनच तुम्ही गृहीत धरावा, ही कुठलीही अधिकृत आकडेवारी नाही आहे. तर जालना लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर जालना लोकसभा मतदारसंघामध्ये या लढाईमध्ये सगळ्यात जास्त जीव जर कोणी ओतला असेल तर तो मंगेश साबळे यांनी ओतलेला. गेली 5 टर्म निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यावेळेस देखील निवडून येतील आणि केंद्रात मोठं मंत्रिपद मिळवतील अशी आशा अपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांना तसेच मतदारसंघातील त्यांच्या शुभचिंतकांना आहे. परंतु काँग्रेसकडनं उभे असलेले, काँग्रेसने अधिकृतरित्या उमेदवारी दिलेले कल्याण काळे हे या निवडणुकीतून विजयी होतील आणि संसदेत जालना लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतील, ते विजयाच्या जवळ जातील असा आत्मविश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि खुद्द कल्याण काळे यांना देखील सध्या होतोय. मंडळी, चेहरे बोलके असतात, चेहरे सांगून जातात. कल्याण काळे यांचा चेहरा मतदान झाल्याच्या नंतर जर का तुम्ही पाहिला तर त्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला स्पष्टपणे जाणवेल.
आणि एकीकडे रावसाहेब दानवे यांच्या अडचणींमध्ये अडचणी वाढतच चाललेल्या आहे. अडचणी का वाढत चालल्या आहे त्याचं एक उदाहरण तुम्हाला आत्ता द्यायचं आहे की एका कुंभार समाजाच्या व्यक्तीचं घर पाडण्यात आलं आणि त्या व्यक्तीने थेट आरोप हा रावसाहेब दानवे आणि त्यांचे सुपुत्र यांच्यावरती केलेला आहे. ही तर अडचण वेगळी आहे, परंतु निवडणुकीतल्या अडचणी जर का आपण पाहिल्या तर रावसाहेब दानवे यांना असंख्य ठिकाणी मराठा समाजाच्या रोषाला सामोरं जावं लागलेलं आहे. त्यांच्या ताफ्याच्या पुढे एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आलेल्या आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेली भूमिका, ज्याला पाडायचंय त्याला पाडा, पण ज्यांनी आरक्षणात किंवा आरक्षण लढ्याला विरोध केला किंवा आरक्षण लढ्यासाठी काही बोलले नाहीत अशांना आवर्जून पाडा किंवा असं पाडा की 5 पिढ्या देखील राजकारणात येता आलं नाही पाहिजे असं पाडा, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं होतं. तर हे सांगितल्यानंतर जनतेमधनं प्रचंड रोष बघायला मिळाला. आता हा रोष नेमका कुणाच्या विरोधात होता किंवा कुणाच्या बाजूने समर्थन होतं हे सांगणं आत्ताच कठीण आहे, कारण येणाऱ्या निकालामध्ये या सगळ्या गोष्टी दिसतील. आता विषय जर का मनोज जरांगे पाटील यांचा आलाय तर निश्चितच मंगेश साबळे यांचा देखील उल्लेख करणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हा व्हिडिओच मुळात मंगेश साबळे यांच्यासाठी बनवतोय आपण. तर मंगेश साबळे मंडळी, मंगेश साबळे यांनी उमेदवारी अर्ज भरण्याच्या आधीपासून आपण त्यांच्याशी संपर्कात होतो. ज्या ज्या वेळेस त्यांच्याशी भेटण्याचा बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांचे बाईट्स कंडक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस आपण झुकणार नाहीत, वाकणार नाहीत, आपण गद्दारी करणार नाही, आपण मराठा आहोत आणि आपण कधीही गद्दारी करणार नाही असा शब्द त्यांनी मतदारांना फार सुरुवातीपासूनच दिलेला होता. बऱ्याचदा त्यांच्या विरोधात मतदारसंघात बोललं गेलं की हे कल्याण काळेंचे माणूस आहेत किंवा रावसाहेब दानवेंचे माणूस आहेत, कल्याण काळेंकडनं यांना उभं केलं गेलं आहे, रावसाहेब दानवेकडनं यांना उभं केलं गेलं आहे, परंतु शेवटपर्यंत कुणालाच कळलं नाही की यांना कुणाकडनं उभं केलं आहे. त्याचं उत्तर देखील मंगेश साबळे यांनी स्वतःच देऊन टाकलं, मला कुणीही उभं केलेलं नाही आहे, मला या जनतेनं उभं केलं आहे. मी ह्या पक्षाचा, मी त्या पक्षाचा, मला ह्या पक्षाने उमेदवारी दिली म्हणून आभार मानतोय, मी या जनता या पक्षाचा आभार मानतोय कारण जनतेने मला उभं केलंय, असं मंगेश साबळे ठामपणे आणि ठासून आपल्या भाषणांमधनं सांगत होते.
मंडळी, आता प्रतिसादाची जर का गोष्ट केली तर त्यांचं म्हणणं होतं किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला उघडपणे तुमच्यासोबत फिरता येणार नाही. आता दबाव कुणाचा होता किंवा कशाचा दबाव होता हे तर त्या बिचाऱ्या लोकांनाच माहिती, परंतु उघडपणे आम्हाला फिरता येणार नाही, उघडपणे आम्हाला तुमचं समर्थन करता येणार नाही. आता काय दबाव असेल आपल्याला माहिती नाही, परंतु जो होता तो आम्ही ऐकला सुद्धा आणि अनुभवला सुद्धा. तर त्यांच्या प्रतिक्रियांमधनं अनुभवलं, स्वतः वैयक्तिक आम्हाला दबाव नाही आला, परंतु त्यांच्या प्रतिक्रियामधनं आम्हाला ते ऐकायला बघायला मिळालं. तर मंगेश साबळे यांनी ज्या पद्धतीनं जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं खूपच कमी काळामध्ये नेटवर्क निर्माण केलं, त्या नेटवर्कचा जर परिणाम पाहिला तर अक्षरशः म्हणजे ज्या मुलांना मतदानाचा अधिकार देखील नाही किंवा ज्यांचं मतदार यादीत नाव देखील नाही असे देखील मुलं जे 16-17 वर्षाचे आहेत, 15 वर्षाचे आहेत, अशी मुलं देखील खूप उत्स्फूर्तपणे मंगेश साबळे यांच्या पाठीशी होते. आता त्यांचा ते पाठीशी होते, त्यांचा फायदा मतदार म्हणून मंगेश साबळेंना काहीच होणार नाही, परंतु एक भावना एखाद्या व्यक्तीबद्दलची, एखाद्या नेत्याबद्दलची ही फार प्रेमळ या ठिकाणी बघायला मिळाली. आणि मंगेश साबळे वारंवार तेच सांगतायत, अहो त्यांना लोक गावात फिरू देत नाहीयेत आणि आपली जत्रा निघते, म्हसोबासारखे मला घेऊन फिरतायत, मायबाप मंडळींनो हात जोडून मंगेश साबळे मतदारांचं आभार मानतात. मला तुमच्या आभारात राहायचं नाहीये, मला तुमच्यासाठी काम करायचं आहे असं म्हणत उभारी घेत आहेत. पण मंडळी, हे अग्निदिव्य तितकं सोपं आहे का? तर निश्चितच नाही. लोकसभा मतदारसंघ आहे हा, 6 विधानसभा क्षेत्रांचा मिळून बनलेला लोकसभा मतदारसंघ आहे. परिस्थिती कितीही बिकट असली तरी मराठा तिखट असतो हा स्वभाव मुळात समाजाचा आहे आणि त्याच समाजाचे ते नेते आहेत किंवा त्याच समाजात त्यांचा जन्म झालेला आहे. मराठा समाजाचे नेते म्हणून ते पुढे आलेले आहेत. तर मंडळी, आव्हान प्रचंड मोठं आहे, पण हे आव्हान पेलायचं कसं, या आव्हानाला सामोरं कसं जायचं याची रणनीती आणि याची तयारी मात्र मंगेश साबळेंनी फार आधीपासूनच करून ठेवल्याचं आपल्याला या गोष्टींमधनं जाणवतं. मी माघार घेणार नाही, मी कधीही मागे हटणार नाही असं मंगेश साबळे म्हणाले होते. आता ही जी पोस्ट आहे या पोस्टबद्दल बोलूया. ही पोस्ट अशी सांगते की मंगेश साबळे विजयी होतील. निश्चित आम्हालाही वाटतं मंगेश साबळेंनी विजयी व्हावं, परंतु परिस्थिती तशी आहे का? तर निश्चितच नाही. आता ही गोष्ट कदाचित मंगेश साबळे यांनी देखील स्वीकार केली असेल.
तर यात आणखी दोन मुद्दे आहेत. प्रतिसाद कुठल्या स्तरातून आहे किंवा किती प्रतिसाद मिळतो यावर देखील खूप गोष्टी अवलंबून असतात. मग त्यामधली सगळ्यात मोठी गोष्ट, मंगेश साबळे यांना प्रतिसाद हा यंगस्टर्स म्हणजे जे तरुण वर्ग जो आहे किंवा साधारणतः 50 पर्यंतचा जो वर्ग आहे, 50 वयोगटापर्यंतचा जो वर्ग आहे, त्या वर्गात खूप चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. आणि इतर मंडळींमधनं प्रतिसाद होता पण तो संमिश्र पद्धतीचा बघायला मिळाला. आता या प्रतिसादात आम्ही कुठल्याही जाती धर्माचा उल्लेख यामध्ये करत नाही आहोत आणि तो विषय फार वेगळा आहे, तो पुढे गेला की आणखी वाढत जातो, पण नको. तर आपण किमान याच गोष्टींवरती चर्चा करूयात की प्रतिसाद हा तरुण वर्गाचा प्रचंड होता. आता तरुणही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत आणि तरुणांनी जर का एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती गोष्ट झाल्याशिवाय राहत नाही. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. इतिहास घडवलायच मुळात तरुणांनी. तसा इतिहास यावेळेस घडू शकतो, शक्यता नाकारता येत नाही. हे जे आहेत हे संविधानिक सगळ्या गोष्टी आहेत. तर मंडळी, या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे, कल्याण काळे यांच्यामध्ये तगडी फाईट झाली आहे आणि या फाईटमध्ये चुरस भरली आहे ती मंगेश साबळे यांनी. आता मंगेश साबळे या पोस्टमध्ये दाखवल्याप्रमाणे निवडून येतील का किंवा ते निवडून आले तर किती फरकाने येतील याचं आकलन आता सध्या तरी आपल्याजवळ नाही आहे. परंतु तुम्हाला काय वाटतंय, तुमचं आकलन काय सांगतंय किंवा तुमचं समीकरण काय सांगतंय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.